नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेमराज चामोर्शीकर तुमचं Aeon IAS online platform स्वागत करतोय. आज आपण राज्यसेवा 2023मध्ये झालेले जे science चे जे क्वेश्चन्स होते त्यातले 10 प्रश्न ऑलरेडी पार्ट 1मध्ये आपण कव्हर केलेत. हा आहे पार्ट 2, ज्यामध्ये उरलेले जे 10 प्रश्न आहेत ते कव्हर करणार आहोत. यामध्ये आपण मुख्यतः जे फोकस करतोय की त्या प्रश्नाचे आन्सर्स नेमके काय आहेत, त्याचं एक्सप्लेनेशन काय आहे, त्यासोबत त्यांचा सोर्स किती, आयोग कशावर फोकस करत आहे, कुठून ते प्रश्न तयार करत आहेत, है ना. कारण दिवसेंदिवस आपण जर बघतोय तर लक्षात येते आपल्या science चे जे प्रश्न आहेत हे थोडेसे आता टफ विचारले जात आहेत. न्यूमरिकल फिजिक्ससोबत सोबत आता केमिस्ट्रीवरचे पण न्यूमरिकल्स काय तर आयोग आहे ते विचारत आहेत. या वर्षीसुद्धा बरेच प्रश्न हे आयोगाने केमिस्ट्रीचे प्रश्न केमिस्ट्रीवर न्यूमरिकल्स विचारलेले आहेत, ते सुद्धा आपण कॉन्सेप्च्युअल आणि सॉल्व्ह करून घेणार आहोत. तर बघा, सुरू करूया आपण की आपण ऑलरेडी 10 प्रश्न सॉल्व्ह केले होते. हां, याचे जे नोट्स आहेत किंवा PDF आहे, तसंच व्हिडिओची लिंक आहे, येणारी व्हिडिओची लिंक आहे, हे सर्व जर तुम्हाला हवे असतील तर MPSC_Aeon आहे, त्यासोबतच काय तर एस एक्झाम रेस या दोन्ही पण टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला ते मिळतील. ठीक आहे, ऑलरेडी याचे आपण 10 प्रश्न पार्ट 1 मध्ये कव्हर केलेत. आता आपण पार्ट 2 कव्हर करणार आहोत. बघा, हां, नेक्स्ट पार्ट 2 मध्ये उरले जे 10 प्रश्न आहेत ना ते आपण कव्हर करणार आहोत. पहिला जो केमिस्ट्रीचाच न्यूमरिकल आहे, बघा काय आहे की 0.10 m जलीय HCl द्रावणाच्या pH काढण्यासाठी खालीलपैकी कोणता गणितीय संबंध वापरावा. Which of the following mathematical relationship should be used to calculate the pH of 0.10 molarity. M म्हणजेच काय तर ज्याला मोलॅरिटी म्हणतात, जो कॉन्सन्ट्रेशन काढण्यासाठी काहीतरी एक युनिट आहे. ठीक आहे, याचा सुद्धा व्हिडिओ हा ऑलरेडी मी Aeon IAS YouTube चॅनलवर टाकलेला आहे की मोलॅरिटी नेमकं काय आहे, ॲक्वस HCl solution. आता pH जर काढायचं असेल, बरं, याचा सोर्स तुम्हाला कुठे मिळेल तर 12 वर्गातील केमिस्ट्री पुस्तक आहे, त्यामध्ये युनिट 3 आहे आणि एक एक्झाम्पल इथं दिलेलाच आहे, है ना, एक एक्झाम्पल दिलंय. जसं इथं पुस्तकामध्ये 0.10 आहे, इथं 0.01 मोलॅरिटी ऑफ HCl solution दिलंय. बाकी प्रश्न सारखंच आहे, म्हणजे फक्त त्याच्या जागी या जागी ही संख्या वापरायची आहे, बस आन्सर निघतोय. म्हणजे तुम्हाला हे जरी रिवाइज केलं तरी पण येणार. तरी पण बघा की कॉन्सेप्ट काय की pH काढण्यासाठी फॉर्म्युला काय की मायनस लॉग ऑफ लॉग 10 असतं H3O, ज्याला हायड्रोनियम आयन म्हणतात, ते लिहिलं जातं. आता इथं हायड्रोनियम आयनच्या जागी काहीतरी ही जे मोलॅरिटी आहे तेच लिहिलं जातं, म्हणजेच किती आहे तर इथं किती येणार तर 0.10 येणार आहे, राईट. बरं, या 0.0.10 ला कसं लिहिता येईल, 10 in 1 into 10 raise to power -1 असं लिहिता येईल. आणि बघा हेच असेच ऑप्शन इथं दिलेले आहेत. असेच ऑप्शन जर इथं बघितलं तर आपल्याला दिसतंय की तिसऱ्या पर्यायामध्ये काय तर तेच दिलेले आहे. म्हणून याचं जर आपण परत पुढे जर सॉल्व्ह केलं तर आन्सर कसं काढता येईल तर बघा मायनस लॉग 10, याला डायरेक्ट मी 10 पॉवर -1 लिहितो असं. आता हा -1 लॉग 10 जर काढायचा आहे तर हा -1 समोर घेऊन येतात. म्हणजेच काय तर हा मायनस आणि हा मायनस किती होणार तर प्लस होणार, आणि हा लॉग 10 ऑफ 10 आणि लॉग 10 ऑफ 10 तो किती असतो तर तो 1 असतो. त्यामुळे आन्सर येणार किती तर त्याचा आन्सर 1 येणार आहे. म्हणजे एकतर ऑप्शनमध्ये असं राहणार किंवा मग हा या पद्धतीने राहणार आहे. हे दोन्ही पण आपल्याला माहीत असायला पाहिजे. ठीक आहे, तर हा यामध्ये सॉल्व्ह करायचा आहे. सोर्स पण लक्षात घ्या की हा pH acid बेसशी रिलेटेड प्रश्न आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न काय आहे ते पण बघा. 1.5 मोलॅरिटी H2SO4च्या 10 dm cube द्रावणापासून 1.0 N म्हणजे काय तर ज्याला नॉर्मॅलिटी म्हणतात, जसं तो मोलॅरिटी आहे हा आहे काय तर नॉर्मॅलिटी. परत कॉन्सेप्ट सिमिलरच आहे, कॉन्सन्ट्रेशन मोलसाठी काय तर हा युनिट आहे. H2SO4चे द्रावण कसे बनवाल याचा पण उत्तर तुम्हाला कोणत्या वर्गात मिळेल तर 11वीतील केमिस्ट्री युनिट 2 आहे, त्यामध्ये काय तर आपल्याला याचा उत्तर मिळतो. याचा फॉर्म्युला बघा काय आहे. आता परत सांगतो की न्यूमरिकल आहे त्यामुळे जसा तसा मागचा प्रश्न जसा तसा नव्हता, थोडाफार रिलेटेड होता, पण कॉन्सेप्ट जर क्लिअर असेल तर प्रश्न सॉल्व्ह करता येतात. आता याच्या पण कॉन्सेप्ट तुम्हाला या वर्गात तर मिळेल, पण फॉर्म्युला काय ते मी समजून सांगतोय बघा. N1 V1 equal to N2 V2, right. म्हणजेच काय की एखादी सोल्युशन आहे त्याची नॉर्मॅलिटी गुणाकारामध्ये त्याचा volume equal to normality into काय तर व्हॉल्यूम असणार आहे. आता इथं प्रश्न काय काय दिले तर बघा, 1.5 मोलॅरिटी H2SO4च्या 10 dm cube म्हणजे हा झाला व्हॉल्यूम. लक्षात घ्या की 1 dm cube equal to 1 litre असतं, म्हणून 1 लिटर असते हे लक्षात ठेवायचं. 1 dm cube equal to काय तर 1 लिटर, कारण दोन्ही पण युनिट हे व्हॉल्यूमचेच आहेत. ठीक आहे, म्हणजे आता आपल्याला काय करायला लागेल तर 1.5 मोलॅरिटी ऑफ 10 dm cube आहे, ही जी मोलॅरिटी ही याची आहे, आणि यापासून काय तर किती द्रावण कसे तयार करता येईल, 1.0 नॉर्मॅलिटी H2SO4चे द्रावण कसे बनवता येईल, म्हणजे आपल्याला इथं ठेवता येईल की नॉर्मॅलिटी किती आहे तर ते 1 आहे आणि V2ची व्हॅल्यू काढायची आहे, बरोबर. आणि त्यासोबतच 10 dm cube दिलेला आहे आणि N1ची व्हॅल्यू आपल्याला डायरेक्ट ठेवता येणार नाही, ते आपल्याला काढावं लागेल, ते आपल्याला काय तर इथं काढावं लागणार आहे. आणि ते कसं काढता येईल तर बघा, नॉर्मॅलिटीचा अजून एक फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे की normality equal to molarity into valency factor असतं. हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. त्यामुळे यावरून आपल्याला याची नॉर्मॅलिटी काढता येईल की 1.5 मोलॅरिटी किती आहे तर 1.5 आणि H2SO4चं व्हॅलेन्सी फॅक्टर किती आहे तर 2 आहे, त्यामुळे नॉर्मॅलिटी किती झालं तर ते 3 झालं. आता यामध्ये जर मी ठेवलं तर ते मला लगेच आन्सर मिळतंय. बघा काय आहे की V2 equal to 3 गुणाकारामध्ये 10 म्हणजे काय तर झाले 30, इथं तर 1च आहे. म्हणजे जो नवीन व्हॉल्यूम आहे तो किती आहे तर तो 30 dm cube आहे किंवा 30 लिटर आहे असं आपल्याला म्हणता येईल. 30 dm cube किंवा 30 30 dm cube किंवा 30 लिटर आहे असं आपल्याला म्हणता येईल. ऑलरेडी बघा किती आहे तर ऑलरेडी 10 आहेच अवेलेबल, म्हणजे अजून किती पाहिजे मला तर 20 dm cube किंवा 20 लिटर एवढं पाहिजे, बरोबर. म्हणजेच मला काय करावं लागेल तर बघा दिलेल्या द्रावणात 20 dm cube अजून पाणी काय तर घालून ते काय तर तयार करता येईल 1 नॉर्मॅलिटी H2SO4 चे द्रावण. त्यामुळे आन्सर येणार काय तर थर्ड येणार आहे. परत लक्षात घ्या, केमिस्ट्रीचा न्यूमरिकल आहे, कॉन्सेप्ट समजल्याशिवाय तुम्हाला न्यूमरिकल आहे ते सॉल्व्ह करता येणार नाही आहेत. ठीक आहे, चला पुढचं घेऊ आपण. हां, पुढचा प्रश्न बघा काय आहे की परत केमिस्ट्रीचाच प्रश्न आहे. काही गोष्टी फॅक्च्युअल आहेत त्या पाठ करायच्या आहेत की NH3 आणि BF3च्या आकाराबद्दल खालीलपैकी कोणता पर्याय अचूक आहे. अचूक म्हणजेच काय तर बरोबर आहे, कशाच्या शेपबद्दल तर NH3 आणि BF3च्या. आता यामध्ये लक्षात घ्यायचे की केमिकल बॉन्डिंग ज्यावेळेस होतं तर त्यासाठी काय तर 2-3 थेरी झालेत, त्यासोबत एक थेरी लक्षात घ्यायची. हां, कोणत्या वर्गात तुम्हाला त्या सोर्स मिळेल, 11वीतील केमिस्ट्री युनिट 5. कोणती थेरी आहे तर VSEPR ही जी थेरी आहे, VSEPR म्हणजेच काय तर ज्याला valence shell electron pair repulsion theory म्हटलं जातं, valence shell electron pair repulsion theory. या थेरीने सांगितलं की प्रत्येकाचे मॉडेल आहेत ना ते नेमके मॉडेल त्याचा जो स्ट्रक्चर आहे तो कसा स्ट्रक्चर तयार होईल. म्हणजे एखादी मॉलिक्यूल आहे, जसा आपल्याला माहिती आहे की ऑक्सिजनचा सॉरी H2Oचा जो स्ट्रक्चर आहे तो कसा तयार होता, हा असा स्ट्रक्चर तयार होतो. हा जो स्ट्रक्चर आहे हा असा तयार होत नाही, हा असा तयार होत नाही H2Oचा स्ट्रक्चर, हा चुकीचा आहे, हे काय तर बरोबर आहे. नेमका हा असाच का स्ट्रक्चर होतो हे कोणी सांगितलं तर valence shell electron pair repulsion theory. आणि या थेरीनुसार आपल्याला काही एक्झाम्पल पण हे तिथे शाळेच्या पुस्तकात दिलेले आहेत की त्या मॉलिक्यूलचा स्ट्रक्चर कसा आहे, तो डायपोल आहे म्हणजे तो पोलर मॉलिक्यूल आहे की नॉन पोलर आहे, आणि जर पोलर असेल तर डायपोल काय आहे, त्याचे पण काय तर काही एक्झाम्पल्स शाळेच्या पुस्तकात दिले, सगळे कलेक्ट करायचे, मॅक्झिमम प्रश्न त्यातूनच विचारतात, एखाद एक्झाम्पल काय तर तो बाहेरून विचारला जाईल. इथं बघा दोन्ही पण प्रश्न सापडतात की NH3 आणि BF3, NH3 आणि BF3 कुठे भेटतंय आपल्याला, NH3, NH3चा स्ट्रक्चर कसा आहे तर ट्रायगोनल पिरॅमिडल आहे, ट्रायगोनल पिरॅमिडल म्हणजे हे दोन तर तसेच कॅन्सल झालेत. आणि BF3 कुठं भेटतंय आपल्याला, हा BF3 आहे ट्रायगोनल प्लेनर आहे, म्हणजे इथं पिरॅमिडल दिले इथं प्लेनर दिले, त्यामुळे हा काय तर बरोबर आहे, हा काय तर चुकीचा आहे. ठीक आहे, तर हे जे काही एक्झाम्पल्स आहेत हे पाठ करायचे. परत एकदा सांगतो की हे सुद्धा तुम्हाला माहीत असायला पाहिजेत. यावरून लक्षात येतंय की कोणता मॉलिक्यूल हा पोलर आहे किंवा नॉन पोलर आहे. ज्या ठिकाणी 0 आहे त्या ठिकाणी काय तर तो नॉन पोलर आहे, पण ज्या ठिकाणी काही संख्या दिसत आहेत लक्षात ठेवायचे ते पोलर मॉलिक्यूल आहेत. आणि आयोगाने असा सुद्धा एक प्रश्न विचारला आहे की कोणकोणते मॉलिक्यूल्स हे पोलर आहेत किंवा नॉन पोलर आहेत, मल्टीलायनर प्रश्न होता. ठीक आहे, तर तो एक काहीतरी इम्पॉर्टंट आहे. शाळेच्या पुस्तकांमध्ये लक्षात घ्यायचे, हा युनिट चांगला अभ्यास करायचे, केमिकल बॉन्डिंग फार इम्पॉर्टंट आहे. आयोग केमिस्ट्रीमध्ये आता बरेच प्रश्न काय तर यावर विचारत आहे. नेक्स्ट पुढचा बघा, पुढचा प्रश्न परत एक केमिस्ट्रीचा होता आणि तो पण न्यूमरिकलच आहे. खालीलपैकी कोणत्या हायड्रोकार्बनमध्ये 80% कार्बन आहे? 80% carbon. Which of the following hydrocarbon has 80% carbon? कोणत्या हायड्रोकार्बनमध्ये? बेन्झिनमध्ये, मिथेनमध्ये, इथेनमध्ये की सायक्लोहेक्झेनमध्ये? आता यासाठी आपल्याला या प्रत्येकाचे फॉर्म्युले ते माहीत असायला पाहिजेत, तरच काय तर आपल्याला आन्सर काढता येईल, बरोबर. इथे मी डायरेक्ट आन्सर घेऊ आणि आपण काढून बघू. उरलेले जे तीन आहेत ते तुम्हाला काढायचे आहेत. काय आहे तर याचा आन्सर इथेन लक्षात ठेवायचे की इथेनमध्ये किती आहे तर 80% कार्बन आहे. कसं काढतात तर बघा, इथेनचा जो ॲटॉमिक मास आहे तो किती आहे तर तो सॉरी इथेनचा जो फॉर्म्युला आहे तो आहे C2C2H6 आहे. आणि कार्बनचा जो ॲटॉमिक मास आहे तो किती आहे तर तो 12 आहे आणि हायड्रोजनचा किती आहे तर तो 1 आहे. मग आता याचा आपल्याला मॉलिक्युलर वेट जर काढायचा असेल C2H6चा म्हणजे इथेनचा, तर तो कसा काढता येईल? तर कार्बन 2 आहेत आणि एका कार्बनचे 12, त्यामुळे 12 दुने झाले 24 आणि एका हायड्रोजनचा 1 आहे, असे 6 हायड्रोजनचे किती झाले तर 6, टोटल होणार किती तर 30 होतील. आता आपल्याला 80% कार्बन म्हटले, याच्यापैकी कार्बन बघा ना हा C2 आहे तो किती आहे तर तो 24 आहे, है ना. त्यामुळे 30 पैकी 24 काय तर कार्बन आहे, 30 पैकी किती तर 24, म्हणजे 30 डाल्टन पैकी 24 डाल्टन तर काय तर कार्बन आहे. आणि पर्सेंटेज विचारले त्यामुळे गुणाकार 100 करू, भाग देतो इथं बघा, हा 3चा भाग इथं दिला तर 8, 8 गुणाकार 10 म्हणजे किती झाले तर 80%, 80%, राईट. त्यामुळे आन्सर येणार काय तर तो इथे येणार आहे. यासोबतच बाकीचे सगळे तुम्हाला काढून बघायचे, ट्राय करून बघा, फॉर्म्युला दिलेलाच आहे मी, पण यासोबतच ठीक आहे, यासोबतच शाळेच्या पुस्तकामध्ये जेवढे काही असे फॉर्म्युले आलेले आहेत हे तुम्हाला काय तर कलेक्ट करायचे आहेत, ते सगळे पाठ करायचे आहेत, कारण या प्रश्नामध्ये तुम्हाला फॉर्म्युला दिलेला नाही आहे, ॲटॉमिक मास त्यांचा दिलेला आहे पण त्यांचा जे फॉर्म्युलेज आहेत ते दिलेले नाही आहे, त्यामुळे फॉर्म्युले काय तर आपल्याला पाठ असायला पाहिजे. ठीक आहे. बरं, हा याचा सोर्स काय तर याचा सोर्स एक्झॅक्टली एकाच चॅप्टरमध्ये मिळेल असं नाही आहे, आपल्याला हा ॲटॉमिक मास वगैरे काढता यायला पाहिजे. हा ॲटॉमिक मास काढता आलं, हा कुठल्या तरी 8व्या 9व्या 10व्या वर्गात सुद्धा काय तर ते मिळेलच. ते जर मिळालं तर हे काय तर 80% की 60% ते तर काढता येतच. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ आपण, बघा काय आहे, परत एक केमिस्ट्रीचाच प्रश्न आहे. हा 180 gram acetic acid and 180 आणि 180 ग्रॅम पाणी एकमेकांत मिसळले, तयार झालेल्या द्रावणात ॲसिटिक आम्लाचा मोल फ्रॅक्शन काय आहे तो काढायचा आहे. परत चॅप्टर कोणता आहे तोच आहे केमिस्ट्रीमधला युनिट 2 जो कॉन्सन्ट्रेशनशी रिलेटेड आहे, म्हणजे मोलॅरिटी, नॉर्मॅलिटी, मोल फ्रॅक्शन हे सगळे कॉन्सेप्ट कॉन्सन्ट्रेशनचेच आहेत. एक मोल फ्रॅक्शन हा एक लक्षात घ्यायचं आहे की कॉन्सन्ट्रेशन काढण्यासाठीच यूज केला जातो. आता बघा या ठिकाणी जसं मागच्या प्रश्नामध्ये पण काय केलं होतं आपण, मॉलिक्युलर वेट काढलं होतं, इथं पण काढायचं आहे आपल्याला की ॲसिटिक ॲसिडचा इथं फॉर्म्युला दिलेला आहे, त्यामुळे तेवढं तर बरं आहे आपल्याला CH3COOH याचा काढून घेऊ आणि दुसरं काय तर H2O आहे त्याचा पण आपण मॉलिक्युलर वेट काढून घेऊ आणि त्यानंतर मोल फ्रॅक्शन बघू की मोल फ्रॅक्शन नेमका किती आहे म्हणून बघा आता. ठीक आहे, सगळ्यात आधी बघा मोल फ्रॅक्शन काढायचा आधी सगळ्यात आधी यांचा काढायचं काय तर आपल्याला सगळ्यात आधी काढायचं आपल्याला यांचा मॉलिक्युलर वेट, त्याच्यावरून त्याचे मोल्स काढू. बघा याचा काढलं तर आपल्याला काय लक्षात येते की कार्बनचे किती दिले तर इथं 12, एकच कार्बन आहे, सॉरी 2 कार्बन घेऊ आपण हे, त्यामुळे डायरेक्ट मी 24 लिहितो, डायरेक्ट मी 24 लिहितोय. हायड्रोजन किती आहे इथं 3 आहे, इथं 1 आहे, टोटल झाले 4, त्यामुळे एका हायड्रोजनचा 1, 4 हायड्रोजनचे 4 आणि 2 ऑक्सिजन आहेत, एका ऑक्सिजनचे 16 आहेत, त्यामुळे 2 ऑक्सिजनचे 16 दुने किती झाले तर 32, त्यामुळे किती झाले बघा 4 4 8 2 10 0, हातचा 1 60, 60. ठीक आहे, त्यामुळे 60 ग्रॅम जर ॲसिटिक ॲसिड असेल, 60 ग्रॅम ॲसिटिक ॲसिड असेल तर तो झाला 1 मोल. पण किती ॲसिटिक ॲसिड दिले आपल्याला 180 ग्रॅम, म्हणजे सायंत्रिक 18, याचा अर्थ काय की ॲसिटिक ॲसिड 3 मोल आहेत म्हणून.
है ना, त्यामुळे किती तर तो 3 मोल आहे, राईट. नेक्स्ट पुढे काय दिले तर H2O, H2Oचं पण काढून घेऊ आपण, तर तो किती आहे तर एका हायड्रोजनचा 1 असतो, त्यामुळे 2 हायड्रोजनचे 2 झालेत आणि एका ऑक्सिजनचा किती असतं तर ते 16 असतं, त्यामुळे टोटल झाले किती तर ते 18 झाले. ठीक आहे, आता हा H2O किती दिले तर 180 ग्रॅम दिले, आपल्याला मिळाले किती तर 18 ग्रॅम म्हणजे 1 मोल असतं, 180 म्हणजे किती झाले तर हे झाले 10 ग्रॅम, सॉरी 10 मोल झाले, हे किती झाले तर 10 मोल. आता आपल्याला मोल फ्रॅक्शन काढायचे म्हणजेच काय की हे जो दोन्ही पदार्थ एकात मिसळले तर ॲसिटिक ॲसिडचा मोल फ्रॅक्शन किती, म्हणजे त्याच्यापैकी या पूर्ण सोल्युशनपैकी ॲसिटिक ॲसिड किती आहे ते काढायचे. इथं फॉर्म्युला पण दिले बघा की मोल फ्रॅक्शन ऑफ ए, म्हणजे इथं आपण घेऊ की mole fraction of acetic acid, काय करायचं number of moles of a solution, म्हणजे इथं किती झाले तर 3 आणि हे झाले किती तर 10, म्हणजे असे टोटल झाले किती तर 13 झालेत. आणि वर काय घ्यायचे तर number of moles of A, म्हणजे इथं ॲसिटिक ॲसिडचं विचारले तर ते किती घेऊ आपण 3, राईट. म्हणजे त्या पूर्ण सोल्युशनमध्ये आहेत काय तर 13 मोल्सपैकी 3 मोल आहेत ते ॲसिटिक ॲसिडचे आहेत, बस एवढंच तर आपल्याला काढायचे. आणि तेच एक तर पर्सेंटेज म्हटलं तर गुणाकारामध्ये 100 करू, अदरवाईज काय तर पॉईंटमध्ये आन्सर दिले त्यामुळे 3 भागाकारामध्ये 13 करू, भाग जात नाही त्यामुळे 0 दिलं, 3 आणि 0 म्हणजे 13 त्रिक 39 होतात, है ना, सॉरी 13 त्रिक 39 भाग जात नाही, 13 दुने 26 होतील, 2चा भाग दिला, 13 दुने 26 4 उरले, 4 आणि 0 म्हणजे 13 त्रिक 39, 0.23 पर्याय दिसतोय का, हा पहिलाच पर्याय आहे, तो काहीतरी योग्य आन्सर आहे. ठीक आहे, तर मोल फ्रॅक्शन परत चॅप्टर लक्षात ठेवा, फार इम्पॉर्टंट आहे. कॉन्सन्ट्रेशनशी related normality, molarity, mole fraction सगळे अभ्यास करायचे आहेत, आयोग याच्यावर बरेच प्रश्न विचारत आहेत. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ बघा. जर 1.0 मोल आदर्श वायूचे आकारमान मानक तापमान आणि दाबाला 22.4 लिटर असेल तर सर्वंकष वायू स्थिरांक ज्याला आर ने डिनोट करतात तो असतो. म्हणजेच काय, if 1 mole of an ideal gas, ideal gas जो आहे ॲक्च्युली आयडियल गॅस हा एक्झिस्ट करत नाही, हे एक काय म्हणतात त्याला की इमॅजिनरी कंडिशन असते किंवा एक इमॅजिनरी पदार्थ आहे असं आपण म्हणू जो एक्झिस्ट करत नाही. 1 mole of an ideal gas occupies, किती व्हॉल्यूम ऑक्युपाय केलं तर 22.4 litre at standard temperature and pressure, then the value of universal gas constant, अशा वेळेस आर ची व्हॅल्यू किती असणार ते काढायचे. बघा आता आर हा फॉर्म्युला यासाठी PV is equal to nRT हा फॉर्म्युला तुम्हाला माहीत असायला पाहिजे, ज्याला आयडियल गॅस इक्वेशन म्हणतात. याच्याशी रिलेटेड सुद्धा व्हिडिओ हा Aeon IAS YouTube चॅनलला ऑलरेडी अवेलेबल आहे, नक्की बघा, फार इम्पॉर्टंट आहे. आता यामध्ये आपल्याला कशाची व्हॅल्यू काढायची आहे तर ती आर ची व्हॅल्यू काढायची आहे. कशाची काढायची आहे लक्षात घ्या की आर ची व्हॅल्यू. आता हा आर आहे काय तर कॉन्स्टंट आहे, आर ची व्हॅल्यू ऑब्व्हियस आहे, ते कशावर डिपेंड करतं, पी व्ही एन आणि टी वर डिपेंड करणार आहे. आणि तेच व्हॅल्यू इथे दिले की जर सगळ्या व्हॅल्यू जर आयडियल जर पुट केल्यात तर आर ची व्हॅल्यू पण काय येणार तर आयडियलच येणार आहे, है ना. सगळ्या व्हॅल्यूज are जर आयडियल व्हॅल्यू पुट केला म्हणजे प्रेशर काय तर स्टँडर्ड, टेम्परेचर काय तर तो पण स्टँडर्ड, एन किती आहे तर तो पण 1 मोल आहे, आणि टेम्परेचर किंवा व्हॉल्यूम किती आहे तर तो पण काय तर हा व्ही किती आहे तर तो पण आयडियल आहे, है ना. टेम्परेचर किती आहे तर तो पण आयडियल आहे. सगळं काही आयडियल जर असेल तर आर ची व्हॅल्यू ती पण काय तर आयडियल असते. आणि त्याच्याशी संबंधित बुकमध्ये बघा आपल्याला की एक हे पण दिलेलं आहे, चार्ट पण दिलं आहे, त्यावरून काय तर आपल्याला आरच्या व्हॅल्यू इथं येतात की आरच्या व्हॅल्यूज नेमक्या काय असतील हे डिपेंड करतं. आता त्यासाठी आपल्याला आरची व्हॅल्यू काढायची आहे, तर या प्रत्येकाचे युनिट आणि व्हॅल्यूज काय ठेवले त्यानुसार काय तिची व्हॅल्यू चेंज होणार आहे. या प्रत्येकाचे व्हॅल्यूज काय असणार, या आरची व्हॅल्यू काय असणार ते डिपेंड करतं की या प्रत्येकाचे युनिट आपण काय ठेवलेलं आहे त्यानुसार काय तर चेंज होणार आहे. त्यानुसार बघा की इथं वेगवेगळे आहेत ते व्हॅल्यूज आपण पुट केलेले किंवा काढलेले आपल्याला मिळतील. तिन्ही व्हॅल्यूज पाठ करायचे आहेत आपल्याला. इथं सरळ मिळतं की इथं बघा की एक एक ऑप्शन ट्राय करायचे. पहिला जर ऑप्शन ट्राय केला की 0.0821 कुठं मिळते, हा बघा दुसरा आहे किंवा हा पण आहे. तर अशा वेळेस युनिट काय असायला पाहिजे, ॲटमॉस्फिअर, लिटर, मोल इन्व्हर्स आणि केल्विन इन्व्हर्स. बघा ॲटमॉस्फिअर DM cube लक्षात ठेवा की 1 dm cube equal to 1 litre असतं, 1 लिटर असतं, हे एक लक्षात ठेवा. आता या ठिकाणी या DM क्यूबला लिटरने पण रिप्लेस करता येईल म्हणून इथं लिटर घेतला आपण. परत काय तर केल्विन इन्व्हर्स आहे आणि मोल इन्व्हर्स आहे, त्यामुळे पहिलाच ऑप्शन काय तर तो बरोबर आहे. पहिलाच ऑप्शन काय तर आपल्याला बरोबर पाहायला मिळतोय, है ना. बाकीचे ऑप्शन जर तुम्ही कंपेअर केलं तर लक्षात येते की काहीतरी काय तर एक तर युनिट चेंज केले किंवा कुठेतरी पॉईंट चेंज केलेला असणार आहे. जसं हा बघा 8.31 into 10 raised to power 7, 8.31 into 10 raised to power 7 इथं नाही आहे. बाकी युनिटनं हे बरोबरच लिहिलेत, joules kelvin inverse mole inverse आहे, पण 10 raised to power 7ची इथं गरज नव्हती, फक्त एवढं लिहिलं असतं तर तो बरोबर आला असता. नेक्स्ट 82.1, 82.1 इथं नाही आहे, कारण बघा इथं आहे काय तर atmosphere litre mole inverse kelvin inverse, atmosphere litre mole inverse kelvin inverse. अशा वेळी 0.0821 असायला पाहिजे, इथं 82.1 आहे. परत या ठिकाणी पण काय आहे तर 8.314 अर्गमध्ये दिलेला आहे, जूलमध्ये असतं तर तो बरोबर असता. बघा कुठे गेला हा, हा हा पहिलाच आहे, जूलमध्ये असतं तर ते बरोबर असतं, पण इथं अर्ग दिलेला आहे त्यामुळे तो काय तर तो पण चुकीचा आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवायचे की युनिट नेमके कोणते आहे त्यानुसार काय तर आर ची व्हॅल्यू आहे ना ती चेंज होणार आहे. हे तीन पार्ट करायचे आहेत, व्हॅल्यूज फार इम्पॉर्टंट आहेत, याच्यावर डायरेक्ट आयोगाने विचारले आणि हाय कन्व्हर्जन आहे तो लक्षात ठेवा, 1 dm cube equal to 1 litre असणार आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न घेऊ आपण. हा चुकीची जोडी शोधा. आता हा प्रश्न आहे हा कशाशी रिलेटेड आहे तर बायोलॉजिकल क्लासिफिकेशन आहे. बायोलॉजिकल क्लासिफिकेशनशी रिलेटेड प्रश्न आहे ज्यावर दरवर्षी प्रश्न विचारतात आणि यावर काही प्रश्न दरवर्षी असे असतात की जनरली ते कोणाच्या वाचण्यात आलेले नाहीये, त्यापैकीच हा एक प्रश्न आहे. ठीक आहे, आता हा कशाशी रिलेटेड प्रश्न आहे, हे आहेत सगळे झाडांची नावं. जसं एखाद्या झाडाचं नाव हा आहे ना, त्याला दुसरा अजून एक नाव आहे काय तर हा आहे, तसंच याचा हा नाव आहे ना तर याला पण हा नाव काय तर हा आहे. हे दोन्ही पण नावं कशाचे तर मिंट जे ट्री आहे ज्याला आपण पदिनाव जो म्हणतो ना त्याचे नाव आहे दोन्ही पण. हा पाम ट्रीचा नाव आहे दोन्ही पण. मग अशा वेळेस हे सगळे नावं आपल्याला पाठ करणं शक्य नाही किंवा कोणतेही तुम्हाला सोर्समध्ये शाळेच्या पुस्तकात किंवा मार्केट कुठल्या बुकमध्ये सापडणार नाही.
हा, कोणी जर खूप BSc MSc बॉटनीमध्ये झाले तर कदाचित त्यांना हे माहीत असेल, ते पण आठवलं तर, अदरवाईज गुगल गेल्याशिवाय काही तर पर्याय नाही आहे, है ना. आणि म्हणून असे प्रश्न जनरली आयोगाद्वारे मुद्दामून विचारले जातात, ज्यामुळे काय तर थोडा जो स्कोअर आहे तो किंवा जो कट ऑफ आहे तो काय तर तो मेंटेन केला जातो. फार काही जो दरवर्षी जो कट ऑफ आहे तो काही फार काही बदलत नाही, कारण असे मुद्दामून प्रश्न टाकले जातात. अदरवाईज जे मी तुम्हाला सोर्स सांगतोय, जर तसेच प्रश्न सगळे असेल तर कालांतराने 1-2 वर्षामध्ये सर्वजण काय करणार तर सगळे अभ्यास करतील आणि जास्तीत जास्त मार्क सहज घेणं पॉसिबल आहे, बरोबर. पण अशा प्रश्नामुळे काय तर तोच मेंटेन केला जातो. या प्रश्नाचा आन्सर आहे काय तर हा आहे. या प्रश्नामध्ये तिसऱ्या ऑप्शनमध्ये लक्षात येते की हा आहे ना हा वेगळ्या झाडाचं नाव आहे आणि हा वेगळ्या झाडाचं नाव आहे, त्यामुळे आन्सर येणार काय तर तिसरा येणार आहे. पण काय फार काही विचार करू नका की असा प्रश्न मला आला नाही किंवा पाठ कुठून करायचं, हे कुठून सोर्स काढायचे, अजिबात काही विचार करू नका, कारण हे मुद्दामूनच हे प्रश्न टाकले असतात. आपला तसाही उद्देश 20 पैकी 20 घेणं नसतोच, आपल्याला मॅक्झिमम मार्क्स कव्हर करायचे आहेत, हे नेमकं लक्षात ठेवायचे आपल्याला, ठीक आहे. त्यामुळे मॅक्झिमम कसे कव्हर करता येईल याकडे जास्त फोकस करायचं आहे आपल्याला. नेक्स्ट, पुढचा प्रश्न बघा काय, प्रकाश संश्लेषणामध्ये प्रकाशावर आधारित प्रक्रियेचे महत्त्वाचे कार्य कोणते? आता प्रकाश संश्लेषण जर म्हटलं तर याच्याबद्दलची पूर्ण डिटेल माहिती आपल्याला 11 बायोलॉजी पुस्तक आहे युनिट नंबर 12 याच्यामध्ये काय तर ते पाहायला मिळेल. आता याच्यामध्ये पूर्ण जी प्रकाश संश्लेषण आहे म्हणजे फोटोसिंथेसिस होते, ती पूर्ण फोटोसिंथेसिस हे दोन स्टेजेसमध्ये होतात, ज्याला लाईट रिॲक्शन आणि काय तर डार्क रिॲक्शन म्हणतात. आधी लाईट रिॲक्शन होते ज्यावेळेस लाईट असतं, पण मग उरलेली प्रोसेस होते म्हणजेच काय की ज्यावेळेस ज्याला डार्क रिॲक्शन म्हणतात, पण ते का त्याला डार्क रिॲक्शन म्हणतात, कारण त्यावेळेस लाईट नसलं तरी पण चालेल, त्यामुळे त्याला दुसरं अजून एक नाव आहे ते म्हणजेच काय तर लाईट इंडिपेंडंट रिॲक्शन. या व्यतिरिक्त अजून बाकीचे पण काही नावं इथं मी टाकलेले आहेतच ऑलरेडी, ते पण पाठ करा, फार इम्पॉर्टंट आहेतच, ठीक आहे. आता होतं काय की ही रिॲक्शन आधी होते आणि या रिॲक्शनमध्ये होतं काय की ATP आणि NADPH2 हे दोन पदार्थ तयार होतात. हेच दोन पदार्थ डार्क रिॲक्शनमध्ये काय तर मग यूज केले जातात आणि मग फायनली ग्लुकोज आणि ऑक्सिजन आहे ते तयार केलं जातं. इथं काय म्हटलंय बघा, what is the principal function of the light dependent reaction, प्रकाशावर आधारित आहेत ते. अशा वेळेस ATP आणि NADPH2 किंवा काही ठिकाणी NADPHच असेल तर ते पण काय तर बरोबर आहे, ते तयार केले जातात. त्यामुळे आन्सर येणार काय तर टू जनरेट the NADPH किंवा आणि काय तर ATP, तिसरा पर्याय काय तर ते बरोबर असणार आहे. आणि मग फायनली तेच यूज केलं जातं डार्क रिॲक्शनमध्ये आणि मग फायनली ग्लुकोज आणि ऑक्सिजन आहे ते तयार केले जातात. नेक्स्ट, पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय तर बघा की एन्झाईमचा अग्रलेखा हे आहे ज्याला blank are precursors of enzymes. आता एन्झाईम बद्दलची शाळेच्या पुस्तकात माहिती दिलेली आहेत, जो पुढचा प्रश्न अजून एक एन्झाईम्सवर विचारले, पण प्रीकर्सर्स बद्दलची माहिती आपल्याला 12 वर्गापर्यंत मिळत नाही. प्रीकर्सर्स म्हणजे नेमकं काय की एन्झाईम जे आहेत, जे विकर आहेत, जे आपले शरीरामध्ये जे केमिकल रिॲक्शन, बायोकेमिकल रिॲक्शन घडवून आणतात असे जे पदार्थ आहेत ते कशापासून तयार होतात किंवा ते आधी काय होते त्यांना म्हणतात काय तर प्रीकर्सर्स म्हटल्या जातं. की एन्झाईम्स आधी काय होते, तर बेसिकली एन्झाईम्स हे प्रोटीनपासून तयार होतात, तर वेगवेगळ्या प्रोटीनपासून तयार होत असतात, तर त्यांनाच काय म्हणतात तर प्रीकर्सर्स म्हटलं जातं. मग असे जे प्रीकर्सर्स आहेत, जे एन्झाईमचे प्रीकर्सर्स आहेत त्यांना काय म्हणतात, त्यांना म्हणतात काय तर झायमोजेन्स म्हटलं जातं. हा एक नाव लक्षात ठेवायचं आहे. आन्सर येणार काय तर ओनली ए हा काहीतरी योग्य आहे. झायमोजेन्स नाव लक्षात ठेवायचं आहे, प्रीकर्सर्स ऑफ एन्झाईम्स. पुढचा अजून एक प्रश्न जो एन्झाईमवरच आयोगाने विचारलाय आणि त्याचा सोर्स हा आपल्या शाळेच्या पुस्तकात मिळतोच. बघा खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत, which of the following statements is or are correct, है ना, कोणते विधान बरोबर आहेत आणि सगळे चारही स्टेटमेंट्स हे कशाबद्दलचे दिले तर एन्झाईम बद्दलचे दिले. बघा एक टॉपिकच दिलेला आहे, म्हणजे या सहाव्या युनिटमध्ये 11 वर्गातील सहावा युनिट आहे त्यामध्ये आपल्याला एक टॉपिकच दिला आहे ज्यामध्ये काय तर एन्झाईमची माहिती दिलेली आहे की thousands of different chemical reactions takes place automatically at a given time in tiny living cell. खूप सारे काय तर रिॲक्शन्स होतात. The reaction takes place at the body temperature. कशा कधी कधी होतात तर ते बॉडी टेम्परेचर म्हणजे जो आपल्या बॉडीचा टेम्परेचर आहे त्या टेम्परेचर काय तर ते होत असतात. If these enzymes were not present in the cell, either the reaction would not occur or if they occur they would occur at very very slow rate. म्हणजेच काय की रिॲक्शन्स आहेत ते राहणारच नाही किंवा ते जे रिॲक्शन्स आहेत ते काय होणार तर फार स्लो असणार आहे. ठीक आहे, बघा आता प्रश्न वाचून घेऊ आपण की enzymes are organic catalyst that accelerate biochemical reaction. Exactly बरोबर आहे, याहून तेच लक्षात येते की हे काय करतात की जे बायोकेमिकल रिॲक्शन आहे ते ॲक्सलरेट करतात, म्हणजे ते प्रॉपर स्पीडमध्ये, तेवढ्या प्रॉपर स्पीडमध्ये काय तर ते होणार व्हायला पाहिजेत, ते काय तर काम करायचं काम कोणाचं तर एन्झाईमचं आहे. ते कॅटॅलिस्ट आहे, कारण कॅटॅलिस्टचा युजच ते आहे की एखादी रिॲक्शन आहे त्याची जी रेट आहे ते मेंटेन करणं. Next, enzymes are made up of proteins. Exactly आत्ताच थोडे मागच्याच प्रश्नात सांगितलं की एन्झाईम कशापासून तयार होतात तर प्रोटीनपासून तयार होत असतात, ते पण काय तर बरोबर आहे. Next, enzyme activity is not depends upon temperature. बघा हे चुकीचे दिले की एन्झाईम ॲक्टिव्हिटी हे क्लिअरली लक्षात आले की बॉडी टेम्परेचरवर होत असतात, कारण बॉडी टेम्परेचर किंवा टेम्परेचर हे असणं म्हणजे प्रॉपर टेम्परेचर असणं फार जास्त गरजेचं आहे. आपल्या पण लक्षात येतं की आपल्या बॉडीचं डायजेशन हिवाळ्यामध्ये काय तर चांगलं होतं, आपल्याला भूक जास्त लागते, पण उन्हाळ्यामध्ये तेच आपण नोटीस करतो की भूक तेवढी काही लागत नाही, है ना, डायजेशन प्रॉपर होत नाही. आपल्या जनरली डॉक्टर सांगतात की लिक्विड डाएट घ्या म्हणून. रिझन काय, कारण एन्झाईम्स आहे तेवढे प्रॉपर काम करत नाही, कारण टेम्परेचर फार इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे हा जो आहे हा काय तर बरोबर असणार, सॉरी चुकीचा असणार आहे. तिसरा आहे तो काय असेल, चुकीचा असेल. Amylase is an enzyme that act on starch. आता हा तुम्हाला या एन्झाईममध्ये नाही तर हा डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये पाहायला मिळेल. डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये आपल्या तोंडामध्ये जी सलायवा असते, लाळ असते, त्या लाळेमध्ये असतं काय तर अमायलेज असतं, जे काय करतं तर स्टार्चचं डायजेशन करत असतं. अमायलेज काय करतं तर स्टार्च जे आहे, जसं चपातीमध्ये पोळीमध्ये जे असते ते काय तर त्यामध्ये स्टार्च असतं आणि त्याचं डायजेशन करतं, त्यामुळे हा सुद्धा काय तर बरोबर असणार आहे. त्यामुळे आन्सर येणार काय तर ए, बी आणि डी, ए, बी, डी हे तीन बरोबर आहेत आणि सी आहे तो चुकीचा आहे. लक्षात ठेवायचं, एन्झाईम्स हा त्याची ॲक्टिव्हिटी हे किती असणार, कशी असणार, हे टेम्परेचरवर फार डिपेंडंट आहे. तर या पद्धतीने आपण जे उरलेले जे 10 प्रश्न होते ते कव्हर केले. इथं पण दिले, थोडंफार सायंटिस्टबद्दलची माहिती दिली की एन्झाईमचा शोध कोणी लागला, काय लागला, कसा लागला, ते पण काय तर या भागामध्ये दिलेलं आहे. ते पण सायंटिस्टचे नावं आजकाल आयोग विचारत आहे, तर ते पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, तर असे सगळे आपण 10 प्रश्न कव्हर केलेत. या सगळे व्हिडिओची लिंक आपण ऑलरेडी सगळे जे मागील 5 वर्षाचे 19, 20, 21, 22 आणि 23 हे 5 वर्षाचे जे पेपर्स होते ते सर्व आपण विथ एक्सप्लेनेशन विथ सोर्स काय तर डिस्कस केलेले आहेत. या सर्वांची लिंक आणि काय तर PDF, हे सर्व PDF हे सर्व टेलिग्राम चॅनलला ऑलरेडी अवेलेबल आहेत. MPSC_Aeon IAS आणि एस एक्झाम रेस या दोन्ही पण टेलिग्राम चॅनलला अवेलेबल तुम्हाला मिळेल. म्हणजे कधी पण जाऊन तुम्हाला काय तर त्यावर क्लिक करून ते अवेलेबल किंवा ते बघता येईल. तर आज आपण इथंच थांबूया. Thank you, thank you very much.